आजची ही रेसिपी आहे सोयाबीन खर्डा. चिकन खर्डा तर तुम्ही सर्वांनी खाल्लाच असेल, पण आजची ही रेसिपी नॉनव्हेज न खाणाऱ्यांसाठी नॉनव्हेजपेक्षाही प्रोटीनयुक्त ही अशी रेसिपी सोयाबीन खर्डा. रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझ्या रेसिपीचे नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर रेसिपीला सुरुवात करूयात. सोयाबीन खर्डासाठी लागणारे साहित्य पाहूयात. मी इथे या ठिकाणी उकडून घेतलेले सोयाबीन घेतले आहेत आणि मीठ घेतले आहे, ऑइल घेतले आहेत, हळद, धना पावडर, जिरा पावडर 1 टेबलस्पून घेतली आहे, हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे चिरलेली आणि सुके खोबरे, अद्रक लसूण आणि जिरे 1 टेबलस्पून घेतले आहे. तर चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण भाजीला लागणारे वाटण करून घेणार आहे. त्यासाठी हिरव्या मिरच्या, सुके खोबरे, कोथिंबीर, अद्रक लसूण आपण सुरुवातीला वाटून घेणार आहोत बारीक. येथे मी कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये ऑइल टाकून घ्यायचे आहे. ऑइल थोडे जास्तच घ्यायचे आहे, कारण नॉनव्हेजच्या रेसिपीमध्ये सुद्धा ऑइल जास्त घेतले जाते. आपणही इथे नॉनव्हेज करत नसलो तरीही आपण जास्त ऑइल घेणार आहोत. इथे जिरे 1 टेबलस्पून मी इथे टाकले आहे. जिरे तडतडू द्यायचे चांगले. जिरे तडतडले आहेत, त्याच्यामध्ये केलेले आपण हिरवे वाटण टाकून घ्यायचे आहे आणि वाटण चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. वाटण चांगले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. तेल वेगळे झाले पाहिजे, वाटणातून तेल बाहेर आले पाहिजे. वाटण कच्चे ठेवायचे नाही, ते चांगले परतून घ्यायचे आहे. पहा, इथे वाटण आपले तळून झाले आहे, तेलसुद्धा सेपरेट झाले आहे. वाटण चांगले परतून झाले की त्याच्यामध्ये आपण धना पावडर, जिरा पावडर आणि हळद घालून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं लगेचच. आता इथे आपण उकडून घेतलेले सोयाबीन टाकायचे वाटणामध्ये आणि चवीनुसार मीठ टाकायचे आहे.
आणि चांगले एकजीव होईपर्यंत मिक्स करायचे आहे. मिक्स करून झाले की थोडेसे त्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत आपण, जेणेकरून वाटणामधील अंश सगळा सोयाबीनमध्ये जाईल आणि भाजी कोरडी होणार नाही. यामुळे थोडेसे पाणी टाकायचे आणि परतून घ्यायचे. सर्व मिक्स करून झाले की थोड्या वेळ आपण त्याच्यावरती झाकण ठेवायचे आहे आणि एक वाफ येऊ द्यायची आहे. 5 मिनटं वाफ देऊयात आपण याला. 5 मिनटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून बघूयात. तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला कसे तेल सुटले आहे, वरती तर्री पण आलेली आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. वरून मी चिरलेली कोथिंबीर टाकत आहे. तयार आहे आपली सोयाबीन खरडाची भाजी. तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर. आता मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे भाजी. तुम्हाला ही सोयाबीन खरडाची भाजी कशी वाटली कमेंटमध्ये मला कळवायला विसरू नका. धन्यवाद.